जय महाराष्ट्र. मी कोमल बंडा लोंढे, प्रभाग क्रमांक अकरामधनं निवडणूक लढवत आहे. टिंबर मार्केट अवॉर्ड सातशे तेरा, गंजमाळ, शिवाजीपेठ, कोल्हापूर. अं, निवडणूक मी जनतेसाठी म्हणजे त्यांची काय सोय असतील. माझे महिला बचत गट आहे. गेले पाच वर्ष मी महिला बचत गट चांगल्या पद्धतीने चालवत आहे. त्यासाठी मला महिलांची समस्या माहीत असतात, त्यामुळे मी त्यांना काय उपयोगी होईल किंवा त्यांच्या समस्या काय असतील मी सोडवू शकेन, हे सगळं मी प्रयत्न करेन. किंवा कुणाचे पाणी आता नसतात, पाणी म्हणजे पाणी नसलं तर महिला अशा टँकरपाशी येऊन उभारलेल्या असतात, त्याच त्यांना कधी संकट येऊ नये, प्रत्येकी महिलांना पाणी चोवीस तास असलं पाहिजे असं मी प्रयत्न करेन. पाणी प्रत्येकीच्या घरी आणीन आणि कष्टकरी कामगार लोक आपल्या प्रभागामध्ये जास्त आहेत, त्यांचे काय समस्या असतील मी ते सोडवीन. प्रत्येकी ड्रेनेज असतील किंवा ड्रेनेज लाईन असतील, सगळे मी समस्या सोडवायचा प्रयत्न करेन. हे सगळ्या गोष्टी मी करायला पूर्णपणे सक्षम राहील आणि त्यासाठी मी जिल्हाधिकारी किंवा महिलांना घर बसल्या व्यवसाय रोजगार कसा मिळेल महिला बचत गटाच्या माध्यमातून, मी त्यासाठी पण जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठपुरावा करेन. सगळ्या गोष्टीची मी काळजीपूर्वक लक्ष घालेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.